मुह में राम बगल में कुल्हाडी, भाजप नेत्यांचा प्रताप. नाशिक येथील तपोवनातील वृक्षतोडवरून पलूस येथे राष्ट्रवादी आरोप. ज्या दंडकारण्यात प्रभू रामचंद्रांना वनवासात असताना आश्रय दिला, साथ दिली, सोबत वेळी तेच दंडकारण्य तपोवन तोडले जात असताना प्रभू रामाचे नाव घेणारे लोक गप्प कसे काय? मुह में राम बगल में कुल्हाडी असाच प्रकार आहे. अशा आशयाचे निवेदन पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पलूस तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक किरण लाड, पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे उपाध्यक्ष रावसाहेब गोंदिल, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक येडके, आनंदराव निकम, विलास काका लाड, संजय मदने, दादा पाटील, S D Lad, P S Chavan आदी प्रमुख उपस्थित होते. आम्ही खाली सह्या करणार आपणास व शासनास कळकळीची विनंती करू इच्छिते की नाशिक येथील नियोजित कुंभमेळ्यास येणाऱ्या साधूंच्या सोयी सुविधांसाठी तपोवनातील सर्वसाधारण एक हजार आठशे पंचवीस वृक्षांची कत्तल, वृक्षतोड करून साधुग्राम महाराष्ट्र शासन उभारणार आहे. व्यास आमच्या पक्षातर्फे तीव्र विरोध व निषेध आहे. नाशिकमध्ये ह्यापूर्वीही कुंभमेळा भरवण्यात आला होता. त्यावेळी कोणतेही वृक्ष न तोडता मेला पार पडला होता. मग आत्ताच एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्याचे कारण काय ह्याचे गौड बंगाल समजत नाही. मुळातच प्रचंड प्रमाणात वृक्षतोड झालेले पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहेच. शासन वनीकरण करा म्हणून सर्व समाजास सांगत असताना हे काय करत आहे? खरोखर कुंभमेळा भरवण्यासाठी कितीतरी हजार कोटी खर्च शासन करणार आहे, त्याचा जनतेस उपयोग काय होणार? त्यापेक्षा तोच सर्व खर्च शेतकऱ्यांच्या कर्जमाफीस, गोरगरीब जनतेच्या विकासासाठी वापरला तर काय फरक पडणार आहे? उलट शासनास जनताच चांगले आशीर्वाद देईल. शेतकरी कर्जमाफीस निधी नाही म्हणता मग हा निधी कोठून येणार आहे? शासन म्हणते आम्ही नवीन झाडे लावणार आहोत, मग आजवर लावलेली झाडे गेली कुठे? नवीन झाडे लावल्यास निधी जनतेच्या माथी कर रूपाने मारूनच करणार, ते आम्हास मान्य नाही. शासनाने एकही वृक्षतोड न करता साधू संतांचा कुंभमेळा भरवण्यास आमची हरकत असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.